काय आणा की खोबरं आणा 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 पारीस उठा उठा कात. आज आमच्या भुलाबाईचा शेवटचा दिवस. शेवटच्या दिवशी बाला टोपी मोत्याने गुंफली, कमळाच्या मागे लागली ग राणी. अगं अगं राणी कुठं चालली? चिल्या पिल्याला भूक लागली, भूक लागली.
पिल्यांना दूध पाजले.
चांदी चमच्यानं दूध पाजलं, मोत्याच्या चा मोत्याच्या पाळण्यात निजू घातलं. चल ग सीते जाग नाला. जागता जागता आली डुकली, सीता झाली कानुली. मागे पडली विलाची, पुढे पडली संताची. बारीक गाजाचं संदूक ठेवलं देवापाशी, नाव ठेवलं तुळशीपाशी. टोपाळा बाई टोपाळा, चंदनाचा टोपाळा, भुलाबाईला मुलगा झाला, नाव ठेवा गोपाळा. अडकीत जाओ खिडकीत जाओ, खिडकीत होता बत्ता, भुलाबाईला मुलगा झाला, नाव ठेवा दत्ता.
नाव ठेवा दत्ता.
अडकीत जाओ खिडकीत जाओ, खिडकीत होते फुले, उठा उठा भुलाबाई आले तुमचे मुले.
तुमचे मुले
अडकीत जाओ खिडकीत जाओ, खिडकीत होते पावशा, उठा उठा भुलाबाई आले तुमच्या मावशा.
आले तुमच्या मावशा.
अडकीत जाओ खिडकीत जाओ, खिडकीत होते पाटा, पाटान पाय घसरला, साखर पाना विसरला. गाणे संपले. फुलापता आण. भाद्रपदीचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला. ते बोले शंकराला, चला हो माझ्या माहेराला. ये उनंती विनंती केली यशोदेला, सर्व मुलींनी गोळा झाले. पानाबाई पाना, साखरेचा पाना, गाणे संपले. खिरापताना. अगदी.